कल्याण पूर्वेतील एका खाजगी शाळेतील धक्कादायक घटना समोर आली आहे. शाळेतील संचालकांचा अश्लील व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हायरल व्हिडिओमुळे पालकांनी संताप व्यक्त केला आहे, तर ठाकरे गट आक्रमक झाले आहे. कोळशेवाडी पोलीस ठाण्यात पालक आणि ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून शिक्षण मंडळाकडे देखील तक्रार करणार असल्याची माहिती समोर आली आहे.
तर काय सांगाल का, काय मागणी आहे
अ, इथे बदलापूरची जी घटना झाली त्यामुळं पालक असे धास्तावलेले असतात आणि ही जी साई इंग्लिश स्कूल आहे तर अ, तिथे पण असेच सगळे गैरप्रकार चालू आहेत. शाळेच्या आता मॅडमनी जे सांगितलं की शिक्षिका आहे आणि तो कोणतरी एक जण आहे, तर ती शिक्षिका तर आहेच, पण ती शाळेची ओनर पण आहे, मॅनेजमेंटमध्ये ती प्रमुख आहे श्रीलक्ष्मी म्हणून, आणि तिचा साथीदार आहे रमेश चव्हाण, तर तो पण शाळेच्या मॅनेजमेंटमध्ये आहे. आणि शाळेमध्ये शाळेच्या ऑफिसमध्ये बसून आणि शाळेच्या प्रांगणामध्ये त्यांचे अतिशय घाणेरडे चाळे चालतात आणि त्याची विद्यार्थ्यांकडे पण घाणेरडी नजर आहे असं बऱ्याच पालकांची तक्रार आहे. आता स्वतः ते ऑफिसमध्ये बसून एवढे अश्लील चाळे करतात, त्याचे व्हिडिओ सगळ्या शिक्षकांमध्ये व्हायरल झालेले आहेत. शिक्षकसुद्धा त्रस्त आहेत, शिक्षकांनाही वाटतं यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि आता शाळेमध्ये ऑफिसमध्ये एवढं अश्लील प्रकार घडतायत, त्याचे व्हिडिओ घेऊन आम्ही आता कोळशेवाडी पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. परंतु पोलिसांचं म्हणणं असं आहे की हे शिक्षण विभागाचं काम आहे, आम्ही गुन्हा दाखल करून घेणार नाही, जास्तीत जास्त आम्ही एन सी करू. आता माझं म्हणणं पोलीस प्रशासनाला हे आहे की हा खूप गंभीर गुन्हा आहे. शाळेच्या प्रांगणात लहान विद्यार्थ्यांसमोर हे एवढे घाणेरडे चाळे शाळेचेच ट्रस्टी करतायत, तर ही खूप मोठा म्हणजे हा गंभीर विषय असूनसुद्धा पोलीस काय आम्हाला म्हणावी तसं आता सहकार्य करत नाही आहे. आम्ही थांबलेलो आहोत की आमची एफ आय आर दाखल करा, बाकी मग पुढे आम्ही जे शाळेच्या संदर्भात शिक्षण विभाग असो किंवा काय पुढे मंत्रालयामध्ये आम्ही शिक्षण मंत्र्यांना भेटू, सगळं करू, ट्रस्टी धर्मदाय आयुक्तांना भेटू, पण जी प्राथमिक त्यांनी जी आमच्या म्हणजे ही ॲक्शन घेतली पाहिजे त्याला पोलीस प्रशासन नाही बोलते.
आपलं नाव सांगा.
मी आशा रसाळ आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मी पदाधिकारी आहे.
अ, ए, करणार आहात.
नाही, पोलिसांनी आज जर ॲक्शन घेतली नाही तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे एकदम जोरात आम्ही आंदोलन सोडू, कारण हा विद्यार्थ्यांचा खूप गंभीर, त्यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न आहे.
पोलीस स्टेशनमध्ये आला तुमचं?
साई स्कूलमध्ये माझी मुलगी आहे, सातवीला आता गेली. तर काही तिथे घाणेरडे चाळे वगैरे चालतात <clears throat> समोर जे मैदानामध्ये वगैरे, की हे लवकरात लवकर काय काहीतरी कुठेतरी थांबलं पाहिजे किंवा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावर.
<clears throat> यासाठी मी इथे तक्रार नोंदवायला आलेली आहे.
हो, काय माहिती द्याल?
तिकडली मेन टीचर म्हणून लक्ष्मी टीचर आणि तिच्यासोबत एक जो माणूस आहे तो मला एवढ्या दिवस वाटलेलं की ते मिस्टर आहेत म्हणून, पण ते मिस्टर नाहीत, कोणतरी अनोळखी माणूस आहे, त्यांचे ते अफेअर चालतात. हे माझ्या म्हणजे माझ्या मुलीवर वाईट परिणाम वगैरे होऊ नये किंवा शाळेतल्या कुठल्याही मुलावर परिणाम होऊ नये यासाठी मी इकडे आलेली आहे.
कधी हा प्रकार घडलाय, कधी कोणी पाहिला, काय माहिती द्याल?
मी स्वतः रोज मुलीला शाळेत घेऊन जाते, आणायला जाते, हे स्वतः मी डोळ्याने माझ्या बघितलेलं आहे.
याबाबत तुम्ही काही शाळेला वगैरे काही सांगितलंय का, सूचना दिली का?
नाही, डायरेक्ट मी इकडे पोलीस स्टेशनला आलेली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये येणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर आज पहाटेच्या सुमारास आर्टिगा कार आणि ट्रकमध्ये भीषण अपघात घडला. या अपघातामध्ये तीन जण जागीच ठार तर चार जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. जखमींपैकी तिघांची प्रकृती चिंताजनक असून सर्वांना खामगावच्या उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघात इतका भीषण होता की कारमधील अडकलेल्या जखमी व मृतांना बाहेर काढण्यासाठी दोन तास प्रयत्न करावे लागले अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे.
ठेवा ना तरी समोर. ते फक्त अश्विनदा मागे पाहिजे, ते मागे पाहिजा, पत्रा पाहिजे.
आज शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचा वाढदिवस. मात्र वाढदिवसाला कुठलाही कार्यक्रम किंवा सत्कार न स्वीकारता ते स्वतः आपल्या कुटुंबियांसमवेत आपल्या निवासस्थानासमोरच एक दिवसीय उपवास आंदोलनाला बसले आहेत. यावेळी रविकांत तुपकर म्हणाले की देशातील परिस्थिती सध्या अस्थिर असून भारत पाक युद्धाच्या उंबरठ्यावर आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही. दररोज देशात दहा शेतकरी आत्महत्या होत आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही. त्यामुळे वाढदिवस इव्हेंट म्हणून साजरा न करता आज शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन मी माझ्याच निवासस्थानासमोर कुटुंबीय समवेत दिवसभर उपवास करणार आहे. आता तरी सरकारने शेतकऱ्यांच्या समस्या सोडवाव्यात असे आवाहन रविकांत तुपकर यांनी केले आहे.
हो, आज आपला वाढदिवस आहे आणि वाढदिवशी आपण अन्नत्याग आंदोलन करतात, काय नेमके प्रमुख मागणी आहे?
नाही, अनेक नेते मंडळी वाढदिवसाच्या दिवशी स्वतःच्या पैशानं फ्लेक्स लावतात, मोठमोठे इव्हेंट करतात, लाखो रुपयाची उधळपट्टी करतात आणि स्वतः स्वतःचा वाढदिवस घरच्या खर्चानं साजरा करतात. मी आयुष्यात कधी वाढदिवस साजरा करत नाही, जन्मदिवस साजरा करणं माझ्या तत्वात नाही. अहो, शेतकरी आज मरतोय, दहा शेतकरी रोज आत्महत्या करतात, आम्ही मरणाच्या दारात आहोत. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कर्जमुक्ती द्यायला सरकार तयार नाही, पीक विम्याचे पैसे अजून अनेक शेतकऱ्यांना मिळायचे बाकी आहेत आणि शेतमजूर सुद्धा अडचणीत सापडलेला आहे. पाकिस्तानचे दहशतवादी येऊन आमच्या जवानांना मारतायत, आमच्या पर्यटकांना मारतायत. अशा परिस्थितीमध्ये वाढदिवसाचे सोहळे करणं काही माझ्या मनाला पटत नाही. सध्या परिस्थिती अत्यंत वाईट आहे खेड्यापाड्यामध्ये, त्यामुळं शेतकऱ्यांना तातडीनं पीक कर्ज मिळालं पाहिजे, कर्जमुक्ती झाली पाहिजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची. सोयाबीन कापसाला तीन हजार रुपये प्रति क्विंटल भाव फरक मिळाला पाहिजे, त्याचबरोबरीनं आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि जवानांना आदरांजली व्यक्त करण्यासाठी, पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज सकाळी नऊ वाजेपासून रात्री नऊ वाजेपर्यंत मी माझ्या कुटुंबासहित उपोषणाला या ठिकाणी बसलेलो आहे. हा ट्रेलर आहे आंदोलनाचा. इथून पुढचं आंदोलन हे महाराष्ट्रामध्ये वनवा वनवा पेटेल आंदोलनाचा, अशा पद्धतीचं सरकारला सळोका पळो करून सोडणारं आंदोलन असेल. राज्यकर्त्यांना रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल अशा पद्धतीनं आम्ही महाराष्ट्रभर आता फिरणार आहोत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनजागृती झाली एक भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं आंदोलन या राज्यामध्ये आम्ही उभं करणार आहे.
राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले काय?
एका बाजूला सरकार आम्हाला मारतंय आणि दुसऱ्या बाजूला निसर्गही आमच्यावर कोपलेला आहे. अशा अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळं आणि पावसामुळं आमचं फळबागा उद्ध्वस्त झाल्या, आमची पिकं जमीनदोस्त झाली, हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्याचा निसर्गानं ओढून घेतला. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम राजाचं असतं, म्हणजे सरकारचं असतं. लेकराचं काही दुखलं तर मायबापाने त्याला दवाखान्यात न्यायचं, त्याच्यावर उपचार करायचे असतात, काळजी घ्यायची असते. आज आमच्या गावगाड्यातला शेतकरी अडचणीत आहे, सरकार हे आमचं मायबाप आहे, या सरकारनं आम्हाला मदत केली पाहिजे अशी आमची भावना आहे. आणि नुकसान भरपाई आठ दिवसाच्या आत पंचनामे करून सरसकट शेतकऱ्याच्या खात्यावर शंभर टक्के नुकसान भरपाई द्या अशी आमची मागणी या निमित्तानं आहे. आजचं उपोषण, आजचा आजचा उपवास हा एक संवेदना, आमच्या मनामध्ये जी भावना आहे ती व्यक्त करण्यासाठी आणि कृतज्ञता शेतकरी आणि जवानाप्रती व्यक्त करण्यासाठी हे आहे. पण हे आंदोलनच आहे, हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
हो, आज आपला वाढदिवस आहे आणि वाढदिवशी आपण अन्नत्याग आंदोलन करतात, काय नेमके प्रमुख मागणी आहे?
नाही, अनेक नेते मंडळी वाढदिवसाच्या दिवशी स्वतःच्या पैशानं फ्लेक्स लावतात, मोठमोठे इव्हेंट करतात, लाखो रुपयाची उधळपट्टी करतात आणि स्वतः स्वतःचा वाढदिवस घरच्या खर्चानं साजरा करतात. मी आयुष्यात कधी वाढदिवस साजरा करत नाही, जन्मदिवस साजरा करणं माझ्या तत्वात नाही. अहो, शेतकरी आज मरतोय, दहा शेतकरी रोज आत्महत्या करतात, आम्ही मरणाच्या दारात आहोत. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कर्जमुक्ती द्यायला सरकार तयार नाही, पीक विम्याचे पैसे अजून अनेक शेतकऱ्यांना मिळायचे बाकी आहेत आणि शेतमजूर सुद्धा अडचणीत सापडलेला आहे.
पाकिस्तानचे दहशतवादी येऊन आमच्या जवानांना मारतायत, आमच्या पर्यटकांना मारतायत. अशा परिस्थितीमध्ये वाढदिवसाचे सोहळे करणं काही माझ्या मनाला पटत नाही. सध्या परिस्थिती अत्यंत वाईट आहे खेड्यापाड्यामध्ये, त्यामुळं शेतकऱ्यांना तातडीनं पीक कर्ज मिळालं पाहिजे, कर्जमुक्ती झाली पाहिजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची. सोयाबीन कापसाला तीन हजार रुपये प्रति क्विंटल भाव फरक मिळाला पाहिजे. त्याचबरोबरीनं आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि जवानांना आदरांजली व्यक्त करण्यासाठी, पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज सकाळी नऊ वाजेपासून रात्री नऊ वाजेपर्यंत मी माझ्या कुटुंबासहित उपोषणाला या ठिकाणी बसलेलो आहे. हा ट्रेलर आहे आंदोलनाचा. इथून पुढचं आंदोलन हे महाराष्ट्रामध्ये वनवा वनवा पेटेल आंदोलनाचा, अशा पद्धतीचं सरकारला सळोका पळो करून सोडणारं आंदोलन असेल. राज्यकर्त्यांना रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल अशा पद्धतीनं आम्ही महाराष्ट्रभर आता फिरणार आहोत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनजागृती झाली, एक भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं आंदोलन या राज्यामध्ये आम्ही उभं करणार आहे.
राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काय?
एका बाजूला सरकार आम्हाला मारतंय आणि दुसऱ्या बाजूला निसर्गही आमच्यावर कोपलेला आहे. अशा अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे आणि पावसामुळे आमचं फळबागा उद्ध्वस्त झाल्या, आमची पिकं जमीनदोस्त झाली, हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्याचा निसर्गानं ओढून घेतला. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम राजाचं असतं, म्हणजे सरकारचं असतं. लेकराचं काही दुखलं तर मायबापाने त्याला दवाखान्यात न्यायचं, त्याच्यावर उपचार करायचे असतात, काळजी घ्यायची असते. आज आमच्या गावगाड्यातला शेतकरी अडचणीत आहे, सरकार हे आमचं मायबाप आहे, या सरकारनं आम्हाला मदत केली पाहिजे अशी आमची भावना आहे. आणि नुकसान भरपाई आठ दिवसाच्या आत पंचनामे करून सरसकट शेतकऱ्याच्या खात्यावर शंभर टक्के नुकसान भरपाई द्या अशी आमची मागणी या निमित्तानं आहे. आजचं उपोषण, आजचा आजचा उपवास हा एक संवेदना, आमच्या मनामध्ये जी भावना आहे ती व्यक्त करण्यासाठी आणि कृतज्ञता शेतकरी आणि जवानाप्रती व्यक्त करण्यासाठी हे आहे. पण हे आंदोलनच आहे, हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
सिटी लिंक बस चालकास फिट आल्याने बसवरील नियंत्रण सुटले असून रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या एक दुचाकी सह दोन चार चाकी वाहनांना धडक. अपघातानंतर नागरिकांची मोठी गर्दी तर परिसरात वाहतूक कोंडी झाली. अपघातात तिन्ही वाहनांचे नुकसान, सुदैवाने कोणीही जखमी नाही.
नांदेडच्या देंगलूर येथील भूमिपुत्र सचिन वंजे जम्मू येथे कर्तव्यावर असताना शहीद झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या पत्नी माधुरी वंजे त्यांच्याशी फोनवरून संवाद साधत धीर दिला आहे. राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे यांनी हा संवाद करून दिला आहे. आम्ही सगळे आपल्या कुटुंबियांच्या सोबत आहोत. आपल्या कुटुंबियांची काळजी घेणं आमचं कर्तव्य आहे, असं म्हणत माधुरी वंजे यांचं सांत्वन केलं आहे.
वतीनं सगळ्या सहायता त्यांना देण्याचं आपण सांत्वनपर त्यांना बोलावं साहेब. मी त्यांना फोन देतो साहेब, एक मिनिट. मुख्यमंत्री साहेब आहेत, बोला साहेब. मी स्पीकर ऑन केलाय, बोला साहेब.
ताई नमस्कार, मी देवेंद्र फडणवीस बोलतोय. अ, अतिशय दुःखद अशा प्रकारची घटना आहे आणि आम्हाला सर्वांना दुःख आहे. देशाकरता अ, सेवा करताना त्यांना अ, शहीद मरण प्राप्त झालं आहे, वीरमरण प्राप्त झालेलं आहे. आम्ही सगळे आपल्या कुटुंबाच्या सोबत आहोत आणि सगळ्या प्रकारे आपल्या कुटुंबाची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहू आणि त्यांच्या ज्या स्मृती आहेत त्यांना देखील आम्ही सगळे या ठिकाणी नमन करतो आणि आपल्या सोबत आम्ही आहोत एवढंच मला आपल्याला सांगायचं आहे. जी नमस्ते.
धन्यवाद साहेब. Thank you Saheb, thank you. नमस्कार, thank you.
चार वर्ष लिव्ह इन मध्ये राहणाऱ्या गर्भवती प्रेयसीवर प्रियकराने चाकूने प्राणघातक हल्ला चढविला. मार्डी रोडवरील बोडणा तपोवनेश्वर गावाजवळ रविवारी दुपारी तीनच्या सुमारास ही घटना घडली असून या प्रकरणी फ्रेझरपुरा पोलिसांनी तिच्या प्रियकरासह त्याच्या मित्रांना अटक केली. बारा मे रोजी असणाऱ्या लग्नात अडचण निर्माण करीत असल्याने आपण तिच्यावर चाकूने वार केल्याची कबुली त्याने दिली आहे. चौकशी दरम्यान आरोपी राहुल हा तिच्यासोबत लिव्ह इन मध्ये राहत असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांची तपासाची दिशा निश्चित झाली.
आणि त्याचं आज हळद आहे आणि उद्या लग्न होतं आणि त्यासाठी ती विरोध करत होती. त्यामुळं त्यांनी आणि त्याचा मित्र या दोघांनी मिळून तिला तपेश तपोनेश्वर गेटजवळ घेऊन गेले आणि तिथं चाकूने तिच्यावरती वार करून तिला जखमी केलेलं आहे. सध्या महिला नागपूर येथे उपचारासाठी रवाना केलेली आहे. दोन्ही आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, शस्त्रसुद्धा जप्त केलेले आहेत. त्या महिलेचं पूर्वी लग्न झालेलं आहे, पण तीन ते चार वर्षापासून ती पती जवळ राहत नाहीये आणि एक ते दीड वर्षापासून राहुल तंबोले बरोबर राहत आहे.
अर्धापूर तालुक्यातील निमगाव परिसरामध्ये गेली तीन दिवसापासून मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यांसह पाऊस पडला असून त्यामुळे केळी बागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. प्रशासनाला शेतकऱ्यांमार्फत माहिती दिल्यानंतर देखील तलाठी व मंडळ अधिकारी पंचनामे करण्यास टाळाटाळ करत आहेत.
त्यामुळे शेतकऱ्यांनी राज्य सरकारकडे विनंती केली आहे की लवकरात लवकर आमच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करून पंचनामे करण्यात यावे व आम्हाला भरपाई देण्यात यावी, अशी मागणी राज्य सरकारकडे शेतकऱ्यांनी केली आहे. या शेतीमध्ये जवळपास अडीच ते तीन लाखाचे नुकसान झाले असून शेतकरी सध्या हाताला आलेले पीक हे वाया गेल्याने हतबल झाले आहेत. तरी शासनाने त्वरित आमच्या शेतीची पाहणी करून पंचनामे करावे अशी आशा शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
नाव साहेबराव गंगाराम झुडपे, राहणार निमगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझी माझ्या केळी अडीच एकर केळी होती. त्याच्यामध्ये परवाला अचानक वा वारा आणि पाऊस खूप मोठा झाला. त्याच्यामध्ये माझं नुकसान फार झालं आहे. तीन ते चार लाखाचं नुकसान झालं आहे. तीन हजार केळी होती, त्यात ऐंशी टक्के माझं पूर्ण साफच झालं सर. आणि मी सकाळी तहसीलदार साहेबांना फोटो टाकले आणि तलाठी साहेबांना कॉल करून सांगितलं. मग नंतर ते काय आले नाहीत कुणी, पण पोलीस पाटील गावचे कान्होजी मुळके यांनी येऊन पाहून गेलेत, फोटो काढून घेऊन गेलेत. सरकारनं माझं पंचनामा करून माझं नुकसानाची थोडीफार भरपाई करावी ही माझी मागणी आहे सरकारकडं. कारण खर्चा खूप झालेला आहे आणि पूर्ण साफच झाले सर. तर आता त्यात पूर्ण म्हणजे एकदम कवळे झाडं पडले, तर त्यामुळं ते जाणारेसुद्धा नाहीत. त्यामुळं सरकारने माझा विचार करून मदत करावी ही माझी सरकारला नम्र विनंती आहे.
भारताची राजधानी दिल्ली येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून राष्ट्रीय जयंती महोत्सव समिती आणि सांस्कृतिक कार्य संचालनालय महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती संभाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येत असून हा सोहळा साजरा करण्यासाठी आज छावा मराठा संघटनेचे पदाधिकारी दिल्लीकडे रवाना झाले आहेत. हा कार्यक्रम गेले तीन वर्षापासून दिल्ली येथे साजरा करण्यात येतो. यावेळी कार्यकर्त्यांनी छत्रपती संभाजी महाराज की जय या घोषणाबाजी करत हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे आभार देखील मानले आहेत.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
शिवसेना नेते तथा राज्याचे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी संभाजीनगर येथे पोलीस भरती व स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. सोळा मे रोजी शिवसेना नेते युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या हल्ला बोल मोर्चाची माहिती दिली. तसेच शहराच्या पाणी प्रश्नाची समस्या समजावून सांगितली. तसेच अंबादास दानवेंनी फुटबॉल व क्रिकेट खेळण्याचा देखील आनंद घेतला. नेहमीच्या खेळाडूप्रमाणे दानवे यांनी प्रत्येक चेंडूवर फटकेबाजी करत आपल्या क्रिकेटचे कौशल्य दाखवून दिले आहेत.
वेल्स राज्यात गेलो होतो आणि तिथे रात्री फिरत होतो नऊ दहा वाजता पोलीस स्टेशनमध्ये गेलो तिथे. तिथल्या पोलीस स्टेशनला लॉक होतं, म्हणजे ॲक्च्युअल लॉकच होतं, म्हणजे काही कोणी नव्हतं, काही नाही काही नाही काही नाही. मी सकाळी पुन्हा तिकडे गेलो, मलाही सकाळी थोडं बहुत फिरायची शौक, एक सकाळी पाच सहा वाजता पुन्हा गेलो, पोलीस स्टेशन उघडं होतं. मग मी असं फिरून आल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये गेलो, तिथला इन्चार्ज होता त्याला भेटलो, म्हणजे रात्री मी आलो तिथे पोलीस स्टेशन तर बंद होतं. तो म्हणे आमच्याकडे पोलीस स्टेशनमध्ये काय छक्का पाहिजे भैया, सहा बॉलची एक ओव्हर.
कोई नहीं आ रहा. टाकले भैया.
या.
पीछे भैया.